शहरातील मान्सूनपूर्वी नालेसफाई कामाकरिता जळगाव जामोद नगरपालिकामार्फत लाखो रुपयांचे टेंडर काढण्यात आले आहेत. परंतु संबंधित ठेकेदाराने थातुरमातुर साफसफाई केल्याने पहिल्याच जोरदार पावसात जळगाव शहरातील दुर्गा चौक, महसूल कॉलनी, राणी पार्क, वायली वेस, तलावपुरा अशा अनेक भागातील नागरिकांच्या घरात पावसाचे पाणी शिरल्याने लाखो रुपये खर्च करून नालेसफाई करणाऱ्या ठेकेदाराच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नगरपालिकेमार्फत मान्सूनपूर्वी नालेसफाईवर लाखो रुपये खर्च करत असताना संबंधित ठेकेदार थातुरमातुर काम करीत असल्याचे यावरून सिद्ध झाले आहे. त्यामुळे या गंभीर समस्येकडे संबंधित नगरपालिका विभागाने लक्ष देण्याची गरज असताना केवळ स्वतःच्या फायद्यासाठी नगरपालिका प्रशासन सुद्धा दुर्लक्ष करत असल्याचा आरोप शहरातील सर्वसामान्य नागरिक करत आहेत. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय कुटे हे मतदारसंघासह शहराच्या विकासासाठी लाखो रुपये खर्च करीत असताना या विकास कामावर लक्ष ठेवणारी प्रशासकीय तसेच राजकीय यंत्रणा कुचकामी ठरत असल्याचे यावरून दिसून येते. जळगाव जामोद शहरातील नाल्यांची साफसफाई पावसाळ्यापूर्वी होणे अपेक्षित असताना अजूनही नालेसफाईचे काम अपूर्णच आहे. त्यामुळे पंधरा जूनच्या दुपारी सातपुडा पर्वतात झालेल्या अतिवृष्टीमुळे नाल्यांमध्ये वाहून आलेले पाणी शहरातील नागरिकांच्या घरात शिरले. शहरातील सांडपाण्याच्या नाल्यांचे साफसफाई न झाल्यामुळे पाण्याच्या प्रवाहाला मार्ग न मिळाल्याने हे पाणी शहरातील नागरिकांच्या घरात शिरल्याने घरातील जीवनोपयोगी साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सध्या निसर्गाचा समतोल ढासळल्याने ढगफुटी सदृश पाऊस कधी बरसेल याचा नेम नाही. याची प्रचिती मागील वर्षी बावीस जुलैच्या प्रलयामध्ये सर्वांना आलीच आहे. त्यासाठी प्रशासनाने जळगाव जामोद शहरातील नदी काठावर संरक्षक भिंत बांधून शहरातील इतर सांडपाण्याची व्यवस्था तात्काळ करणे गरजेचे आहे. अन्यथा पावसाळ्यामध्ये सांडपाण्याची भीषण समस्या निर्माण झाल्यास त्यासाठी नगरपालिका प्रशासन जबाबदार राहणार असल्याची चर्चा शहरातील नागरिक करत आहेत. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाडे, जळगाव.